swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी तुम्हाला असं काहीतरी सांगणार आहे ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप चांगले बदल घडून येतील. तुमच्यापासून कोणीही दूर जाणार नाही. लोक तुम्हाला स्ट्रॉंग आणि बुद्धिमान समजतील. तुम्ही स्वतःला हिंमत देऊ शकाल. तुमची कॉन्फिडन्स वाढेल आणि जे लोक तुमच्यावर जळतात ते अजून जळतील आणि तुमच्यात असं काहीतरी घडेल की त्यामुळे जे लोक तुमच्याजवळ आहेत, जे लोक तुम्हाला खूप आवडतात, ते तुमच्यापासून कधीच दूर जाणार नाहीत. आपली स्माईल ही समोरच्यावर खूप जास्त प्रभाव टाकत असते. मग स्माईल म्हणजे काय? तर स्माईल म्हणजे असं नाही की प्रत्येक वेळी हसतच राहिलं पाहिजे. स्माईल म्हणजे चेहऱ्यावर एक प्रसन्नता असली पाहिजे. जेव्हाही तुम्ही कुठे बाहेर जाताय त्यावेळी तुम्ही प्रसन्न दिसले पाहिजे. म्हणजेच काय की तुमचा चेहरा हसरा दिसला पाहिजे, खुश दिसला पाहिजे. यामुळे लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांचा आपल्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. जरी ते काही विचारात असतील, दुःखात असतील, तर ते आपल्याकडे बघून विचार करतील की हा नेहमी कसा काय प्रसन्न असतो बरं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारी लोकं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यावर जळणारी लोकं. आपल्यावर जळणारे लोक आपली स्माईल बघून आपल्यावर अजून जास्त जळतात. त्यांना असं वाटतं की याला हिला कोणत्या गोष्टीचा आनंद झालेला असतो, प्रत्येक वेळी हा खुश असतो. आणि बऱ्याचशा लोकांचं असंच असतं, ते आपल्याला दुःखी बघून खुश होतात. म्हणून अशा लोकांसाठी तरी आपण हसतच राहिलं पाहिजे. लोकांनी आपल्याला विचारलं पाहिजे की तू का खुश आहेस, तू असं काय केलंय, तू कसं काय नेहमी खुश राहू शकतोस. कोणाला जिलियस फील करून द्यायचं असेल, कोणाला जळवायचं असेल तर त्यासाठी हा बेस्ट उपाय आहे. आणि कुठेतरी स्माईल केल्यामुळे, खुश राहिल्यामुळे आपल्या मनातही आनंद येतो. आपण खरोखरच खुश राहायला शिकतो. आणि कारण बघा, ज्यावेळी आपण दुःखी असतो त्यावेळी आपल्या मनात काही ना काहीतरी विचार सुरू असतात आणि त्या विचारांमुळेच आपण अजून जास्त सुखी, अजून जास्त दुःखी होतो. अगदी त्याचप्रमाणे आपण खुश असलो तर आपल्या मनात चांगले विचार येतात, आपण खुश राहायला शिकतो आणि यामुळे आपण बऱ्याच गोष्टी आणि यामुळे आपण बऱ्याच त्याचप्रमाणे आपण खुश असलो तर आपल्या मनात चांगले विचार येतात, आपण खुश राहायला शिकतो आणि यामुळे आपण बऱ्याच लोकांच्या नजरेत येतो. बऱ्याच लोकांना आपल्याकडे बघून छान वाटतं, त्यांना आपल्यासारखं बनावंसं वाटतं. तर दुसरी गोष्ट अशी आहे की वायफळ बडबड करू नका, फालतूचे काहीच बोलू नका. आपण असं ऐकलं असेल की आपण आपल्या बोलण्यातून आपल्या जगाला जिंकू शकतो. अगदी त्याचप्रमाणे आपण काहीतरी फालतू बोलून वायफळ बडबड करून अख्ख्या जगाला आपल्यापासून दूर देखील करू शकतो.
बोलणारा व्यक्ती प्रत्येकालाच आवडतो, पण फालतूचं काहीतरी बडबड करणारा नाही आवडत. असे लोक कोणालाच आवडत नाहीत. जो व्यक्ती उगाच तुमच्याजवळ येतोय, त्याचं काहीही सांगतोय, उगाच काहीतरी बडबड करतोय ज्यात काहीही तथ्य नाही, एखादा टॉपिकवर काहीतरी बोलतोय पण खूप काहीतरी बोलतोय, पण अगदी तेच आपल्याला करायचं नाहीये. आपल्याला कोणाच्याही नजरेत बोरिंग बनायचं नाहीये. म्हणून वायफळ बडबड करणे टाळा. तेवढेच सांगा जेवढं सांगण्याची गरज असते. खरं तर प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सांगायची नसते आणि आपल्या बोलण्यावरून लोक आपली पारख करत असतात. आणि तुम्हाला तर हे माहीतच आहे की आपण लोकांना जितकी व्हॅल्यू देतो तितकीच व्हॅल्यू लोक आपल्याला सुद्धा देतात. म्हणून ठरवून घ्या, तितकंच बोलायचं जितकी गरज आहे, तिथेच बोलायचं जिथे गरज आहे. पण असा सुद्धा व्यक्ती असतो आपल्या आयुष्यात ज्याच्याजवळ आपण हवी तितकी वायफळ बडबड करू शकतो. त्याच्याजवळ बोला, त्याला सगळं काही सांगा, पण प्रत्येकाला सगळं काही सांगत बसू नका. याच्यामुळे लोक बोर होतात आणि त्यामुळे तुमची व्हॅल्यू लोकांच्या नजरेत कमी होते. लोकांना तुम्ही नको नकोसे वाटायला लागता. तुमची व्हॅल्यू लोकांच्या नजरेत कमी होते. पण या उलट जर तुम्ही जितकी गरज आहे तितकंच बोललात आणि महत्त्वाच्या गोष्टीच बोललात तर मात्र लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. एक आणि तिसरी गोष्ट, सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपली एखाद्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन, एखाद्या व्यक्तीला जज करण्याचा दृष्टिकोन म्हणजेच आपला ॲटिट्यूड हा कसा असला पाहिजे. आपल्या सकारात्मक दृष्टिकोनामुळे, आपल्या ॲटिट्यूडमुळे लोकांवर आपला सगळ्यात जास्त प्रभाव पडत असतो. यामुळे आपली चांगली ओळख निर्माण होते. लोक चार चौघात आपला अपमान करीत नाहीत आणि लोक चार चौघात आपल्या मागून सुद्धा आपली रिस्पेक्ट करतात. आणि आपले मित्र, आपल्या आजूबाजूचे आपले नातेवाईक, आपल्या कुटुंबातले आपल्याला कधीच कमी समजणार नाहीत. आणि यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे तो म्हणजे तुमचा सकारात्मक दृष्टिकोन. त्यामुळे तुम्ही तुमच्या विचारण्याशी पॉझिटिव्ह राहा. जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला भेटता, तिच्याशी बोलता, तेव्हा पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक गोष्टी बोला, खोटं आणि वरवर नाही, आतून बोला. आणि मग पहा, ती व्यक्तीसुद्धा तुमच्या बाजूने बोलायला लागेल. त्या व्यक्तीला तुमचं म्हणणं पटायला लागेल. जेव्हा काही वाईट सिच्युएशन येईल किंवा कोणतीही सिच्युएशन असेल, कधी कधी आपल्याला कधी कधी त्या गोष्टीतली सकारात्मकता शोधा. कधी कधी गरजेचं असतं समजदार बनणं. प्रत्येक वेळी रागराग करून चालत नाही, प्रत्येक वेळी गडबडीने निर्णय घेऊन सुद्धा चालत नाही. अशा वेळी कामी येतो तो आपला सकारात्मक दृष्टिकोन आणि आपल्या दृष्टिकोनामुळेच आपण वेगळे बनतो, लोकांच्या नजरेत चांगले बनतो, अट्रॅक्टिव्ह बनतो. आणि बघा, काहीही झालं तरी थांबू नका, त्या गोष्टी करत राहा ज्या तुम्हाला करायच्या आहेत. मग भलेही तुम्हाला त्याच्यामध्ये अपयश येत असेल, तुमच्या मनासारखं घडत नसेल, तरीसुद्धा सकारात्मकता सोडू नका. सकारात्मक राहा, दुःखी होऊ नका, सगळं काही व्यवस्थित होईल हा विश्वास ठेवा. नेहमी चेहऱ्यावर एक हसू ठेवा, विनाकारण बोलू नका आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. जर ह्या गोष्टी तुम्ही बघा, स्वामी भक्त हो, ह्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या आचरणात आणल्या रोजच्या जीवनामध्ये तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये बदल झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि तुम्हाला कोणतीच कोणतीच व्यक्ती कधीच इग्नोर करणार नाही. तुमचा रिस्पेक्ट, तुमचा आदर, तुमची व्हॅल्यू कधीच कमी होणार नाही. तर असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.